वैष्णवांनी या पृथ्वीतलावर खरा काला केला. काला केला म्हणजे समाजाला एकत्र केलं. याला म्हणतात सामाजिक ऐक्यतेचा काला. समाज म्हटला की एका जातीचा नाही, समाज म्हटला की एका गुणाचा नाही. आता आपण इथं जमलेले काही एका गुणाचे आहो का? हा? बरं, एका स्वभावाचे तरी आहो का? अनेक गुणाचा, अनेक वर्णाचा, अनेक गुणाचा, अनेक स्वभावाचा जो समाज आहे, ते एका तत्वात आणणं म्हणजे काला करणं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकाला एका विषयामध्ये, अनेकाला एका विषयात रमवणे. जमना झाले काय? अनेकाचा विषय एक करणे आणि एका विषयात अनेकाला रमवणे, याला म्हणतात काला. असा काला करण्याचं सामर्थ्य केवळ संत सज्जनामध्ये आहे. अशा या वारकरी संत सज्जनाने सामाजिक काला केला, दुसरा हरिनामाचा खिचडी काला. संपूर्ण विश्वाला हरिनामामध्ये धवळून काढलं. हरिभजनी धवळिले जग,
हरिभजनी धवळिले जग,
हरिभजनी धवळिले जग,
हरिभजनी धवळिले जग.
चुकविला लाग कळी काळाचा,
चुकविला लाग कळी काळाचा, चुकविला लाग कळी काळाचा.
हरिभजनी धवळिले जग,
हरिभजनी धवळिले जग,
हरिभजनी धवळिले जग,
हरिभजनी धवळिले जग.
लाग कळी काळाचा,
चुकविला लाग कळी काळाचा, चुकविला लाग कळी काळाचा.
हरिभजनी धवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. संपूर्ण जगाला हरिनामामध्ये धवळून काढलं. असा हरिनामाचा खिचडी काला. तिसरा काला आहे जीव ब्रह्म ना परहा, जीव ब्रह्म ऐक्याचा काला. जीवामध्ये आणि परमात्म्यामध्ये जो कल्पित भेद आहे, जीवामध्ये आणि परमात्म्यामध्ये जे कल्पित भेद आहे त्या भेद बुद्धीचा बाध करून जीव आणि ब्रह्माचं ऐक्य कळवून देणं म्हणजे काला करणं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जीवाचं मूळ स्वरूप काय असेल तर देव आहे. आणि जीव आपल्या मूळ स्वरूपाला विसरला. मूळ स्वरूपाला जो विसरला तो जीवदशेला प्राप्त झाला. जीवाची जीवदशा घालून त्या जीवाला मूळ स्वरूपाचा बोध देणे. तू म्हणजे कोण आहेस? तत्त्वम असि, तत्त्वम असि, ते तू आहे, ते नाम ब्रह्म. तू म्हणजे जीव. अशी या पदाने जीव आणि परमात्म्याचं ऐक्य सुचवलं. त्याला म्हणतात तत्त्वमशी, तत्त्वम असी. तत्त्वमशी म्हणतात ना तर तुम्ही मशी नाही बरं, तत्त्वम असी, तत्त्वम असी, ते तू आहेस, ते ब्रह्म तू आहेस, असा आपल्या स्वस्वरूपाचा साक्षात्कार घडवून देणारे, त्या परमात्म्याशी ऐक्य घडवणारे, त्याला म्हणतात अद्वैत काला. परमात्म्यामध्ये आणि जीवामध्ये जो द्वैत आहे त्या द्वैताचा जो भास आहे ते भास घालवणं म्हणजे काला करणं. मी तो पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. देवा तुझ्यामध्ये माझ्यामध्ये कल्पनेचा भेद आहे, तुझं मज नाही भेद, केला सहज विनोद. तुझ्यामध्ये माझ्यामध्ये काय भेद आहे? मी म्हणजे तू आहेस आणि तू म्हणजेच मी आहे. तुझ्याहून मी कधीही वेगळा नाही. अशा प्रकारचं भान होणं म्हणजे काला खाणं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असा अद्वैत तत्वबोधाचा काला या संत सज्जनाला जर सोडला तर तुम्हाला इह परलोकामध्ये कुठं पाहायला मिळेल का सांगा? तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला, ते या पंढरी सघडे.
देया पंढरी सगडे.
देया पंढरी सगडे, देया पंढरी सगडे, या पंढरी सगडे.